एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील तेजस गजानन महाजन वय तेरा या बालकाचा दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्घृण खून करण्यात आला होता. त्याचा कंठ काढून नेल्याने त्याचा नरबळी दिला असून या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी, खटल्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्यात यावी व खटला जलद न्यायालयात चालवून कुटुंबाला न्याय द्यावा या प्रमुख मागण्यांसाठी दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रिंगणगाव पंचक्रोशीतील हजारो स्त्री पुरुषांनी जळगावातील जीएस मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. जीएस मैदानावर रिंगणगाव, पिंपळकोठे, रवंजे, सावदे, विकरण आदी गावातून ट्रॅक्टर, मालवाहतूक वाहन, रिक्षा आदी वाहनातून मोठ्या संख्येने ग्रामस्थ जमा झाले होते. तेजसचा फोटो असलेले बॅनर घेऊन दोन दोनच्या रांगेने सुरुवातीला महिला व त्यांच्या मागे तरुण पुरुष, वयस्क असे मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चाचे एक सुरुवातीचे टोक स्वातंत्र्य चौकात पोहोचले तेव्हा शेवटचे टोक जीएस मैदानावर पोहोचले.
ज्या वडिलांनी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही अशा वडिलांचा काळजाचा, आईचा काळजाचा तुकडा यांनी घेऊन गेलेला आहे. वडील नाही, आई आणि बहीण असा तीन आणि मुलगा म्हणून चार लोकांची हत्या या लोकांनी या ठिकाणी केलेला आहे. वडिलांनी कोणाच्या कोणाकडे बघून जगावा, आईने कोणाच्या कोणाकडून बघून जगावा, असा हा खून काही कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही असा खून या ठिकाणी या नराधमांनी केलेला आहे. आईचा काळीज काय म्हणत असेल, वडिलांचा काळीज तेरा दिवसापासून आम्ही त्यांच्या अश्रू थांबत नाहीये. प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे, या ठिकाणी कोणताही राजकारण करू नका, या ठिकाणी कोणताही समाजकारण करू नका, फक्त आणि फक्त गजानन भाऊला न्याय द्या, त्याच्या आईला न्याय द्या, जेणेकरून आमच्या पंचक्रोशीतील लोकांना समजायला पाहिजे. त्याच्या वडील रोज रात्री रोज सकाळी आम्ही ज्या वेळेस लढतात त्यांचा.
आम्हाला पाहिजे आणि आम्हाला कुठे सेक्युरिटी पाहिजे. आम्हाला बिनधास्त जीवन जगता कसं येईल? हो, आधीच सगळी जशी परिस्थिती होती तशी आमची झाली पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे.
माझा मुलगा
आणि ती परिस्थिती तेव्हा मॅडम, त्या
मा- माझा मुलगा गेला, धक्का लागण्याच्या कारणावरून गेला. हे तरी वाघ काय करून मी माझा धीर सोडून दिला होता. मी विचार केला होता की आपल्याला आयुष्यात जगून काही फायदा नाही, पण लोकांच्या या सहभागाने मला असं वाटलं आपल्या सत्यासाठी कुठेतरी लढावं लागणार आहे, म्हणून मी पुन्हा उभा राहिलेलो आहे.
नाही मॅडम, परिस्थितीच तशी मॅडम. आम्हाला न्याय पाहिजे. मॅडम, त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा तात्काळ झाली पाहिजे. आम्हाला न्यायच पाहिजे. आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे मॅडम तुमच्याकडनं. आम्हाला कोणी मॅडम, तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. आम्हाला न्याय पाहिजे मॅडम, दुसरं काही नाही. आणि गुन्हेगाराला फाशी व्हायला पाहिजे मॅडम.
या ठिकाणी रिंगणगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला. आक्रमक झालेले पाहायला मिळाले ग्रामस्थ. पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला आहे.
गजानन महाराज हे रिंगणगावचे अतिशय साध्या कुटुंबातले व्यक्ती. बारा वर्षानंतर त्यांना मुलगा झाला आणि त्या मुलाचा सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्याचा नरबळी झालाय. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही, फक्त गळ्याजवळचा त्याचा काही कंठ आहे तो त्यांनी काढून नेला. असं एकंदरीत ते सगळं चित्र आज या ठिकाणी आहे. आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालं तर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये त्याच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी एस पीशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, एस पी असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावला लावायला सांगितलेले आहे. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरं म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीस सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स ज्या भेटल्या तेव्हा ताई आम्हाला रात्री आम्ही अकरा अकरा वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावर काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ते निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे. आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलंय आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा. आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला क- सरपंचांचा फोन आला की ताई आज असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला, म्हणून मी इथे येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना या प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही. कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे.
की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळं समजून घेऊ शकतो.
हे ज्यावेळेस पहिला पंचनामा होतो, ज्यावेळेस पोलिसांनी मग हा नरबळीचा संशय का नाही नोंद करण्यात आलेला? आता गावकरी मागणी करता ज्यावेळेस नरबळीचा अहवाल होता, मग पंचनामा पोलिसांचा कुठेतरी चुकीचा वाटतोय का आपल्याला आणि पोलीस प्रशासन मग अशा गोष्टींना का
प्रथम दर्शनी तर हा नरबळी आहे असं दिसतंय, कारण त्या मुलाच्या अंगावर कुठे प्रकारच्या खुणा नाही आहे, फक्त गळ्याजवळचा जो स्पॉट आहे तिथूनच तिथं ते कंठ काढून नेलेला आहे. आणि जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार हा नरबळी आहे, ज्याला नवसाने मुलगा झालेला असतो असेच मुलं नरबळी दिले जातात असं त्या लोकांच्या मध्ये जे कळतंय तो तो प्रकार कळतोय. पोलीस प्रशासनाचा तपास कशा पद्धतीने गेला, काय गेला हे तर मी प्रशासनाला ज्या विचारलं तर मला असं सांगितलं की आम्ही नरबळीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. याच्यापूर्वी त्यांनी केला नाही, त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत, पण आज आपण त्यांना ह्या गोष्टी करायला भाग पडल्या आणि जे काही असेल ते समोर येईल. नरबळीचे कलम लावल्यानंतर जर नरबळीचं तर त्याच्या तपासामध्ये तो गुन्हा समोर येईल, त्याच्यानुसार त्यांनी पुढे जावं.
तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस मिसिंगचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेपासून तर तेजसचा मृत्यू कुठे झाला त्या स्थळापासून तर आतापर्यंत मी या सर्व गोष्टींचा साक्षी आहे. तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले होते, त्याचप्रमाणे एस पी साहेबांनी तात्काळ तिथे भेट पण दिली होती. ॲडिशनल एस पी जवळपास जिल्ह्यातला सर्व स्टाफ हा रिंगणगावला मृत्यूनंतर प्रेत सापडल्यानंतर दोन तासामध्ये हजर होता. ही वस्तुस्थिती आहे. त्याच वेळेस मी पहिल्या माझ्या म्हणण्यामध्येच मी त्यांना सांगितलं होतं की हा नरबळीच आहे, कारण गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही, हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे. पी एम वगैरे हा नंतरचा भाग आला, परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु कालच आता ताईं एस पींशी बोलल्या, त्यांनी सांगितलं की नरबळीचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे, तो कलम लावलेला आहे, पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे. खरं म्हणजे नरबळी कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्यांनी तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. आज गजानन महाराज त्या त्या वडिलांना आपण म्हणतो, आम्ही सर्व पंचक्रोशीमध्ये अत्यंत साधा सरळ आणि सर्वांना सुखदुःखामध्ये जाणारा असा माणूस ज्यावेळेस मुलगा हरवला आणि त्यानंतर बारा जवळजवळ बारा तासाच्या आत त्याचा शोध लागला, त्यावेळेस निश्चितच सर्व जनता हा पंचक्रोशीमध्ये दहा बारा वीस गावं जे आमचे आहेत त्यांच्याकडे कोणी जेवण दोन दिवस जेवण सुद्धा कोणाला गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि संपूर्ण परिसर हा ग्रामीण
तीन प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
हा संपूर्ण परिसर ग्रामीण भागातील जनता असल्यामुळे भयभीत झालेली आहे आणि प्रमुख मागण्या आतापर्यंत सर्वांनीच केलेल्या आहे. आम्ही रस्ता रोको एरंडोला केला, त्यानंतर पोलिसांना निवेदन दिले, दिले एस पी साहेबांना भेटलो, लोकप्रतिनिधी सुद्धा भेटतायत. प्रमुख मागण्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही केलेल्या आहे की फास्ट ट्रॅक कडून हा खटला चालवावा की जेणेकरून तात्काळ त्यांना न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत, अशी एक रास्ता मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की माननीय श्री उज्ज्वल निकम साहेब की ज्यांचं जगभरामध्ये नाव घेतलं जातं आणि या खटल्यामध्ये त्यांची नेमणूक शासनातर्फे केली जावी, एक प्रमुख एक मागणी आहे. पोलिसांकडनं जर हा तपास पूर्णपणे या दिशेने होत नसेल तर तो तपास सीबीआयकडे देण्यात यावा आणि जर समजा या सर्व गुन्ह्यांची तपास समजा न लागल्यास पुन्हा ही जनता आंदोलन करेल, ही भावना सुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे. निश्चितपणे आमचा विश्वास आहे की या दिशेने तपास होईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.